राहुरी शहरातील कासारगल्ली येथील अपंग पती असलेल्या सुषमा विजय जोशी वय वर्ष बावन्न या महिलेला तिघांकडून वारंवार शिवीगाळ आणि दमबाजी करण्याची घटना घडली असून संबंधित महिलेनं पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली आहे. कासारगल्लीमध्ये राहणारे सुषमा विजय जोशी वय वर्ष बावन्न यांचे पती अपंग असून त्यांना त्यांच्या शेजारी राहणारे निलेश रत्नाकर जोशी, योगेश रत्नाकर जोशी, रत्नाकर मार्तंड जोशी हे सर्व राहणार कासारगल्ली हे फिर्यादी महिलेचे पुतणे, दीर आणि भाऊजई असून एकाच इमारतीमध्ये राहतात. यातील आरोपींचं किराणा दुकान असून ते ग्राउंड फ्लोअरमध्ये असून ते त्यासमोर शेड करतायत, म्हणून यातील फिर्यादीला अडथळा होत असल्यामुळं फिर्यादी या आरोपीला समजावून सांगण्यास गेले असताना आरोपींना त्याचा राग येऊन फिर्यादी महिलेला शिवीगाळ करून धमकी दिली. यावरून पोलिसांमध्ये अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला. संबंधित व्यक्तीवर कायदेशीर कारवाई होऊन त्यांना योग्य ते शासन व्हावं अशी मागणी जोशी यांनी केली आहे.
सुषमा विजय जोशी बोलते. माझे दीर रत्नाकर जोशी आणि त्यांची दोन मुलं निलेश जोशी आणि योगेश जोशी हे मला सतत <clears throat> त्रास देतात आणि सतत भा भांडाभांडी करतात. आमचे पंधरा ते वीस वर्षापासून आमचं ह्याच्यामध्ये कोर्टात केस चालू आहे आणि त्यांचे मनमानी शक्ती वापरून आम्हाला नेहमी जीवे मारण्याच्या धमकी देतात आणि सतत त्रास देतात. जाण्यायेण्याचा रस्ता अडवतात. <clears throat> रस्त्यामध्ये सामान वगैरे ठेवून ते ने नेहमीच मला मानसिक छळ करतात. त्याच्यामुळे माझी तब्येत आणि दवाखाना सारखा चालू आहे. त्याच्यामुळे पोलिसांनी आम आम्हाला संरक्षण द्यावं आणि आम आम्हाला स स नेहमी नेहमी सतत सहकार्य करावं. त्यांना भिवून मी सतत आजारी असते आणि दवाखान्यात जावं लागतं मला. माझा बी पी सतत हाय हाय होतो. त्याच्यामुळे मला नेहमी नेहमी त्रास सतत देतात आणि म्हणतात की एकटी बाई माणूस आहे, काय करणार आमचं, म्हणून ते त्यांना सतत घाबरून राहावं लागतं मला. मला माझा एक मुलगा आहे, तो नेहमी बाहेर जातो. मुलगी आहे ती अशी बाहेर शिकायला आहे. माझ्या मिस्टरांनाही पॅरालिसिस झालं होतं. त्यांनी असंच त्रास देऊन त्यांना सतत सतत त्रास देऊन ते आजारी पडून वारले. त्याच्यामुळं माझी सतत चौकशी करून मला सहकार्य करा, एवढीच अपेक्षा आहे. नेहमी मला हे सहकार्य करावं.
सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.